तिकडं बघा थांबा.
ए, आपलं दावणीवरच बघून माघारी जाताना बघू ते.
त्यांना विश्वास आहे ना की या दोन मिनिट या म्हणा, मला रक्त बघायला म्हणजे आता तेव्हा तिकडे शिकाराशी ओढत ओढत नेली त्यानं,
या की आधी बघू घेतलं या.
कुठवर नेलं शिकार वडत त्यांना?
वड्यात खाली नेले.
खाली वड्यात नेले का?
हा घुसला असलं नाही
रक्त कुठे लागलेलं आहे साहेब?
आहे का नाही? आहे का ना? पुढे गेले का ना असं
असं इकडे पुढे गेलं घेऊन परत व-
तिकडे खाली वाड्यात उतरले आहे का?
चल.
कळा नाही. हा पा अहो हाय हो, हाय शंभर टक्के हाय. आपल्या भागात आलं इकडं, आपलं वासरू नेलंय रायरा खाल्ले लांब नेले, एक दोन चार फूट ओढून सोडले नेऊन. हा आणि आपलं नेलंय ओढीत ते रक्त ही आहे की सगळे ठसायची त्याला. हा याच्यावर शेड तिथं कबरावर मग हा म्हशीच म्हशीच नेलं गाईत होतं ती देणं देणं इसका दिला त्यानं सुटलं ती पळून गेलं. हा ही अंदाज सकाळ सकाळ झाले बा, साडेपाच सहाच्या दरम्यान उजडताना ताजं ठसायचं ना. दाराला गेल्यावरच नव्हतं लगेच म्हणलं आयला वासरू कुठे गेले.
इकडे गेलाय पुढं?
हे सात आठ महिन्याचं असेल, आठ नऊ महिन्याचं रेडी होती. हम्म. हा हा बाहेरच बांधलेली होती, बाहेर पटांगणात. त्यांना काय केलं नाही कडू मोठ्याला बारक्यावर झाला तिथे बारक्यावर तिथे गाई बी होत्या बांधलेल्या रायरा केलंय का गाई आणि
ती कारवाट खिलारी हळूहळू बांधलेलं होतं.
मग ती
मोठं जनावर नाही.
ते सरळ जायची निसटून गेलं, पळून गेलं.
साहेब इथं काय आहे का? काय आहे इथं?
ती काय त्याला निष्ठलंच नाही लवकर.
हा चालेल,
मग त्यानं काय केलं, त्याला त्या
पायाचे ठसे आहेत का?
झालंय कन्फर्म झालंय.
बुरका शेत ओढून ते घेऊन गेले.
हा.
ठीक आहे, तरी बी हे गेले की निवांत बोलू आपण.
किती वर्षाचा आहे तो?
ते वासरू का भांडा किती वर्षाचा आहे?
हा, हे ही जे आहे का
हात लावून दावा फक्त मला लांब ना.
हा ती खिलारी जा ना, ती त्याला गावलं अजिबात चपळ्या वासरू
करू पेन ठेवा म्हणा साहेबाला, ह्याच्यावर पेन ठेवा म्हणा.
हम्म.
ती जवळ होती, ती जवळ जवळ अशी बांधलेली होती.
पेन कुठं आहे त्या साहेबाकडे पेन आहे.
साहेब पेन ठेवा की.
हो साहेब पेन देऊ. काय वाघ आहे काय आहे? हो इथं वाघ आहे ना
हा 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 बाजूला बाजूला ठेवा, बाजूला बाजूला म्हणजे
बाजूला ठेवा, बाजूला पंजाब ठेवू नका, कळायचं नाही.
असं का?
हा फक्त त्याच्या शेजारी आहे असं लक्षात यायला.
इकडे कुठं इथलं चढलंय का?
नाही नाही कुठं आले
नाही, तिकडून आलंय. तिकडे काय नाही संबंध, इकडून आलं आणि इकडूनच गेलं माघारी.
घेऊन तिकडे बघितले बी वड्यात बी आहे तेव्हा माग बघायला असलं तर.
हा रेडू.
हे मार्क केलाय का तुम्ही सर?
हा
मार्क आहे का? बरं.
वड्यात डबल ठेसा दिसतोय.
नाही नाही, आता बघा एक दोन घेतले, कन्फर्म झालं ना आहे, इथपर्यंत आला होतो, दिसलं.
मग मला आता सांगा, इथपर्यंत आला, इथलं नाही, मग तिथून नेलंय.
हा, त्यानंच नेलं.
मग तरी तुम्ही काय म्हणताय?
त्याचा अवशेष गवलं.
आम्हाला काय तर दाखवा.
काय तर बघा, आम्हाला बी कागदपत्राला जोडताना ते करताना काहीतरी काय पुरावा दाखवावा लागेल ना.
बरोबर आहे ना.
तुमचं माणूस द्या हुडकून.
अहो, घ्या वाटेल ह्यांना हो, सोपं नाही. द्या म्हणजे
एवढा पुरावा भरपूर झाला ह्याला.
ह्याला शिरवायचं काय का?
नाही, नाही. अरे ते- नाही नाही लबाड नाही म्हणणार शेतकरी लोक कधी बी.
ही डुप्लिकेट तर करता येत नाही. काय
तुम्हाला ते रक्त दाखवतोय की रक्त
नाही बघितलंय त्यांनी.
इथलं काय करायचं? ही ठसा महत्वाचा आपल्याला, आपल्या मेकअपची ठसा नाही.
काय आपल्याला साठी काय तर काय एखादा त्याचं मुंडकं म्हणा, पाय म्हणा.
अहो ते बरोबर आहे.
शिकार काय एका ठिकाणी एक किलोमीटर घेऊन गेलं असलं तिकडे पडेल, तिकडून कुठून असा बी विषय आहे ना.
ह्याला म्हणजे
ते सापडेल हो.
गवली तर शिकार गवल ना, तर घेऊन जात असते.
उद्या परवा कुठं तर सापडेल. मग ते आपल्याला कशी वाटायची?
हुडकून जाऊ तुम्ही.
नाही, अर्ज वगैरे देऊ.
हा. नाही नाही, ह्याला पॉझिटिव्ह प्रयत्न करावा लागतो तुम्हाला.
Yes yes.
हा.
कसं माहिती आहे का, सोपं नाही हो.
हा, हम्म.
आता अर्ज तुम्हाला द्यायचा.
हा, इथलं जे गट नंबरचं मालक आहे, हं, कोण आहे त्याचं सातबारा द्या, अं, पासबुक द्या, पासबुकचं झेरॉक्स, आधार कार्डचं झेरॉक्स.
तुम्हाला जे कागद लागतील ते देता येतील. फक्त मला एवढं म्हणायचं की इथं त्याचं औषध सापडलं नाही म्हणून फाईल रिजेक्ट करू नका.
आता हे बघा, इकडं बघा, हे आयचं किती इकडे हे बघा, हे वडा सगळा ह्यात आता कुठं हुडकायचं? इथून तुम्ही आता वळा लाव का तिथपर्यंत माणसाला आतमध्ये शिरायचं, हुडकायचं कसं सांगा तुम्ही?
पूर्ण जंगलाच एरिया असली.
त्याला आम्ही गा- त्या पाटला जास्त ठसा आम्ही आत जाऊन चढतो तिथे.
तरी शंभर लोक सकाळी बघितले आपण.
आत शिरायचं कसं हे सांगा तुम्ही एक दोन मिनिटं आता थोडं
नाही ना, तुमच्या टीमने रेस्क्यू करा, जाऊ द्या सोपं.
काय होतंय, दोन्ही बी पुलीस
आहे का नाही? बाबा इकडं हाय अगर नाही अजून.
म्हणजे सारखे चालायचे ते आपल्याला विचारणार आहे का?
हो.
तुमचं तुम्ही काय
तुम्ही येतो ती परगावला जाते.
पूर्ण राहील तुम्हाला.
तुम्हाला सकाळी तुम्ही येतो परगावला जाते, सकाळी सात वाजता फोन केला, तुम्ही दोन वाजता आला.
बोलायचं बोलायचं.
हा, सकाळी सात वाजता मॅडमला फोन केलता मी स्वतः. मॅडम म्हणले आमची टीम आली, तुमची टीम आली दोन वाजता, आता किती आले वाजले तिथे.
प्रॉब्लेम होता.
कसला?
काय?
आम्हाला सांगा, आम्ही गाडी घेऊन आला होतो चार चाकी.
हे बी गाडी
राव दादा, ती वासरू होतं गर एकावन्न हजार माणूस मला बी अडचण नाही घ्यायची. हा? शिकार तर गव्हर्नमेंट नाही तर वर
काय आम्हाला रात्री
होय साहेब, सापळा लावायला येत नाही का? हो साहेब, सापळा लावायला येत नाही का?
सापडा नाही.
कसं काय येत नाही?
आपल्याला परमिशन नाही ते.
कोणतं साहेब देत नाही तुम्हाला परमिशन? आपण त्यांना बोलू. हा? द्या त्यांचा नंबर आम्हाला बोलता. हो साहेब, आज संध्याकाळी नऊला लाईट येते. हो साहेब, आज संध्याकाळी नऊला येते आणि जाते पाठ पाचला. कसं करायचं तुमच्या मनावर उद्या?
साहेब लाईट
ऊन वाढायला.
दोन दिवस थोडं
कामाला सोडून दिलं.
अहो चाऱ्या चाऱ्यापासून बाबाटा दोन दिवस तीन महिने झालं वाघाचा बाबाटा आणि तुम्ही दोन दिवस
काम सगळे बंद करा.
वाघच धरतो तीन महिन्यात.
हा?
आम्ही धरत नाही त्याला.
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
वर पोचवा. शेतकऱ्याची तुम्हाला आम्ही वाईट बोलत नाही, पण वर पोचवा तुम्ही.
आमची सुद्धा मदत घ्या, आम्ही तुमच्या संग फिरू लागलो. तुम्ही काय
लाकडा लाकडा झाड तोडली की लगे लगे दातावणी वाघ म्हणलं की तुम्ही शेतकऱ्याकडे जाता. लगे लगे गाड्या आडी लगे शेती मारून. हा हा.
सर्वांसाठी आम्ही काम करत आहोत.
यासाठी वर- फक्त काय माहिती का, जिथं काय मिळतंय ते घ्यायसाठी वन विभाग आहे. शेतकरी मेला तर त्याला ह्याच्यावरून काय घेणं देणं नाही.
बंदोबस्त बघा वरच्या लेवलवरच करता येते.
मग त्या वरच्या लेवल साहेबांना नंबर द्या.
अहो साहेब, तुम्ही झाड तोडलं, एखादं झाड तोडलं तर वाहन लगे पकडता शेतकऱ्याला.
बोललो मी.
आणि तुम्ही वन विभाग आहे, आज तीन वाजता तुम्ही इथं हजर येता का सकाळपासून?
दम काढा, पंचनामा होईल. एकावन्न हजाराला हल्ला घेतला होता, न्यालाय एकावन्न हजार.
हा? हा, एखादं झाड तोडून वाहन चाललं की लगे लगे पकडाय तुम्ही लगे हजर होता. आणि आज वन विभाग म्हणलं तर तीन वाजता तर येत नाही पॉईंटवर, म्हणजे ही कसली पद्धत आहे? हा?
चाऱ्यात प- म- दोन महिने झाला वाघ.
शेतकरी संध्याकाळी ना- अहो, रात्री दोन्ही पोरं आमची आली होती पाणी द्यायला.
तांत्रिक अडचण असल्यामुळे
मी अडवलं जाऊ मला काय उन्हाळा आहे काय म्हणलं, कशाला जाता?
तांत्रिक अडचण असल्यामुळे आलं.
नाही ना, तुमची तांत्रिक अडचण झाली, पण याला काय काय कोण आहे याला कोण तुम्हाला विचारणार आहे का नाही?
जाळ्यात पकडून त्याला आम्ही म्हणून तुम्ही एकट्यानं चूक केली असं असं आम्ही
हा? नाही, आम्ही नाही तर रस्ता रोको करणार बघा राळे सासूरचे शेतकरी मिळून. तुम्ही याच्यावर नाही काय पर्याय खाला तर
सगळी त्या- त्या पोलीस पठाण सकाळी तिथे राहायला माणसं सगळी
ते स- दिवसभर जेवली नाही ते अजून तुम्ही. नाही जर या वाघाचा बंदोबस्त झाला तर आम्ही रस्त्यावर बसवणार आहोत राळे रस्मी सासूरची लोक.
नाही पर्याय नाही, काय करावं?
हा.
तुम्ही लांब लुटीत लुटीत आणा त्याला असं पुढे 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 कुठं तर कुठलं तर माणसाचा बंदोबस्त केल्याशिवाय तुम्ही
आता तुम्ही ह्यात हुडका, तुम्ही चालून बघा तुम्हाला सापडताय का कुठं ते. सहज जर जायला येतं का तिथनं त्या अं, काय अडचण आणि आता हुडकायचं का शेतकऱ्यांनी आणि तुम्हाला.
नमस्कार, मी डी बी शिदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी वैराग. आज या ठिकाणी वन विभागाच्या टीमनं आमच्या भेट दिली. या ठिकाणी श्री जाधव व आवारे यांचे वासरं खाल्लेले आहेत. आवारे यांचे जे पशु आहे ते गायब आहे आणि जाधव यांचे गाय ठार केल्याचे दिसत आहे. हा प्राणी पगमार करून आम्ही पाहिला असता तो वाघ असल्याचं दिसून आलं. तर माझी नागरिकांना नम्र विनंती की सगळ्यांनी सावधान सावधानता बाळगावी, सतर्कता बाळगावी. शक्यतो शेतातली कामं अ, न टाळता येण्यासारखी असतील तर मिळून जावं ग्रुपनं, चार जणांच्या पाच जणांच्या ग्रुपनं जावं, आवाज करा, मोबाईलवर गाणी वाजवा, आग पेटवा, फटाके वाजवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांना जपा, एकटं दुकटं आणि शाळ शाळेतून माघारी येताना सुद्धा मुलं एकटी येतात तर त्यांच्यावर पण लक्ष द्या. तसंच शाळेला सूचना पण द्या ग्रामपंचायतीनं. आणि अं, जर काही कोणाला आढळ झाला, काही दिसलं तर त्याच्या मागं पळापळ करू नका, वन विभागाला फोन करा, कळवा, आम्ही येऊन खात्री करू.
कॅमेरा लावण्याव्यतिरिक्त आपली काय भूमिका आहे?
अं, सध्या तर आमची वेट अँड वॉच आणि पाहणी एवढीच अं, आहे भूमिका, त्याला पकडायचे कोणतेही आदेश नाही.
ब बरेच दिवस झाला, अजून परवानगी कस का नाही भेटली तुम्हाला धरायची किंवा पकडायची त्याला?
काय?
नाही, ह्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही ना, माझ्या हातात तो प्रश्न नाही आहे, म्हणजे माझ्या माझ्या अधिकारात येत नाही ते.
आत्ता जे सुभाषित चालू आमदार यांनी मंत्र्याला पत्र सुद्धा दिलता, अजून तुम्हाला भेटली नाही परवानगी?
नाही भेटलं.
बर.